नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण प्रेम खरं असणं महत्त्वाचं असतं ही एक सुंदर अशी कथा बघणार आहोत. प्रेम ही भावनाच किती सुंदर आहे ना, पण प्रेमात बऱ्याच वेळा कितीही आपलं खरं प्रेम असलं तरी आपल्याला आपल्या प्रेमाचा त्याग हा करावा लागतो. काही जणांना त्यांचं प्रेम मिळतं, नाही असं नाही, पण काही जणांना आपलं प्रेम मिळत नाही. प्रेम पूर्ण होणं गरजेचं नसतं, प्रेम खरं असणं महत्त्वाचं असतं. मनात प्रेम असणं एकमेकांविषयी हे खूप महत्त्वाचं असतं. आज आपण अशीच एक स्वाती आणि रमेशची कहाणी बघणार आहोत. स्वाती आणि रमेश एका अशा प्लॅटफॉर्मवर भेटतात जिथे सगळे एकमेकांसाठी अनोळखी असतात. त्या दोघांचं छोट्या छोट्या गोष्टींवर बोलणं होऊ लागलं होतं. स्वाती खूप शिकलेली होती, त्यामुळे तिला आपल्या शिक्षणाचा खूप अहंकार होता. ती नेहमी रमेशला वेड्यात काढायची, पण तिचा तो तापट स्वभाव त्याला खूप आवडू लागला होता. स्वातीच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. रमेशचा स्वभाव खूप शांत आणि सरळ होता. तो बऱ्याच वेळा स्वातीशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. एक दिवस रमेश स्वातीला बोलतो, मला तू खूप आवडतेस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्याशी लग्न करशील का? स्वातीला खूप राग येतो. ती राहुलच्या कानाखाली मारते आणि त्याला बोलते की तुझी लायकी आहे का माझ्याशी लग्न करायची? राहुल स्वातीला हसतच बोलतो की माझं तुझ्यावरचं प्रेम एक दिवस तुला माझ्यावर प्रेम करायला लावेल. स्वाती रागारागाने तिथून निघून जाते. ती राहुलशी कितीही वाईट वागली तरी तो स्वातीशी नेहमी प्रेमानेच वागायचा. राहुलच्या आईची तब्येत बरी नसते, त्यामुळे काही दिवस तो गावी जातो. स्वातीच्या ही गोष्ट लक्षात येते की बरेच दिवस झाले राहुल येत नाही. राहून राहून स्वाती राहुलचाच विचार करू लागते. तिची नजर प्रत्येक क्षणाला राहुललाच शोधत होती. तेव्हा स्वातीला या गोष्टीची जाणीव होते की ती सुद्धा राहुलवर प्रेम करायला लागली आहे. ती आतुरतेने राहुलच्या येण्याची वाट बघत होती. बऱ्याच दिवसानंतर राहुल येतो. त्यावेळेस स्वाती राहुलला भेटायला गुलाबाची फुलं घेऊन जाते आणि राहुलला बोलते की माझ्याशी लग्न करशील का?
स्वातीचं हे बोलणं ऐकून राहुलला विश्वासच बसत नाही. त्या दिवसानंतर दोघे पण रात्रंदिवस एकमेकांशी बोलायचे, एकमेकांची काळजी घ्यायचे, खूप मज्जा मस्ती करायचे. एक क्षणसुद्धा जात नव्हता एकमेकांशिवाय. असेच कितीतरी महिने निघून जातात. पण एक दिवस तिच्या घरी समजते तेव्हा स्वातीच्या घरचे स्वातीचं बाहेर येणं जाणं बंद करतात. तिच्या मोबाईलमधला राहुलचा नंबर ब्लॉक करतात. दोघांचं पण बोलणं बंद होतं. दोघे पण एकमेकांना भेटण्याचा खूप प्रयत्न करतात, पण घरचे दोघांना भेटू देतच नाहीत. दिवस रात्र दोघे पण एकमेकाच्या आठवणींमध्ये जगू लागले होते. दोघे पण एकमेकांपासून जरी लांब असले तरी दोघांची मनं खूप जुळली होती. न सांगताच एकमेकांना होणारा त्रास दोघांना समजत होता. राहुल आणि स्वातीचं लग्न जरी झालं नसलं तरीसुद्धा दोघांनी मनातून एकमेकांना पती पत्नी मानले होते. असेच कितीतरी दिवस निघून जातात. एका रात्री दोघांच्याही मनात काय येतं आणि दोघे पण घरच्यांची नजर चुकवून नेहमीच्या ठिकाणी भेटायचे त्या ठिकाणी भेटतात. राहुल आणि स्वातीचे एकमेकांना बघून अश्रू थांबतच नाहीत. दोघे पण एका क्षणाचा विचार न करता टेकडीवर जातात आणि एकमेकांचा हात हातात घट्ट धरून हसत हसत टेकडीवरून उडी घेतात आणि आपल्या प्रेमाचा शेवट करतात. प्रेम पूर्ण होणं गरजेचं नसतं, प्रेम खरं असणं महत्त्वाचं असतं. मनात प्रेम असणं एकमेकांविषयी हे खूप महत्त्वाचं असतं. आशा करते की मित्रांनो तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.